नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजं असतानाच राज्यभरातून हुंड्यांसाठी पैशाचा तगादा, घरगुती हिंसाचार, हुंड्यांच्या छळातून अमानुष मारहाणीचे प्रकरण उघडकीस येत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये अशाच प्रकारचं धक्कादायक घटना आता पुढे आली असून एका विवाहितेला माहेरून पैसे आण म्हणून बांधून ठेवून चटके देण्यात आले. राज्यभर महिला अत्याचारांच्या घटनात मोठी वाढ झाली असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील चौकावाडीत एक धक्कादायक प्रकार घडला. माहेरून पैसे घेऊन ये म्हणून तीस वर्षीय विवाहितेला घरात बांधून ठेवून बेदम मारहाण करण्यात आली. एवढ्यावरच न थांबता तिला शरीरावर चटके देण्यात आले. या अमानुष प्रकारात विवाहिता गंभीर जखमी झाली. पीडित विवाहितेनं केलेल्या आरोपानुसार पती अझीम अब्दुल शेख, नणंद शबाना निसार शेख आणि रिजवाना इम्रान शेख यांनी शारीरिक व मानसिक छळ केला असा आरोपही या विवाहितेनं केलाय. माहेरून पैसे आणावेत या कारणावरून तिला दोरीनं घरात बांधून अमानुष मारहाण केली असंही तिनं सांगितलंय. मारहाणीच्या वेळी शरीरावर चटके दिल्यामुळे ती गंभीर जखमी झाली आहे. या प्रकरणी फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित तिघांविरुद्ध गंभीर कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणात आरोपींचा शोध सुरू केलाय. फुलंब्रीच्या चौकावाडी येथे घडलेल्या या संतापजनक प्रकारामुळे घरगुती हिंसाचार आणि छळवणुकीमुळे छत्रपती संभाजीनगर हादरला आहे. राज्यभरात सातत्याने होत असलेल्या महिला अत्याचारांच्या घटना कधी थांबणार आणि महिला अत्याचारांच्या घटना रोखण्यासाठी सरकार आता कठोर कायदा आणणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.